Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and Technology विविध courses: Computer Science and Engineering, Electrical Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Electronics and Computer Engineering या कोर्ससाठी आजच प्रवेश घ्या. विवेकानंद college campus, Tarabai park, Kolhapur. Mobile number 9607609292, 9822516179 आणि 7507874940. इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजचा पदग्रहण सोहळा संपन्न. इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजचा नूतन पदग्रहण सोहळा अयोध्या हॉटेल इथं पार पडला. या प्रसंगी इन्स्टॉलिंग ऑफिसर डॉक्टर विद्युत शहा उपस्थित होत्या. यावेळी मावळत्या अध्यक्षा मनीषा जाधव यांच्या टीमच्या प्रयत्नातून झालेल्या विविध समाजोपयोगी उपक्रमांचा आढावा सचिव स्मिता खामकर यांनी घेतला. यावेळी नूतन अध्यक्षा स्मिता सावंत यांनी लोकमान्य विद्यालयाला 101 गणवेशांचं वाटप करून जास्तीत जास्त हॅपी स्कूल करण्याचा मानस व्यक्त केला. त्यामध्ये संवेदनशीलता जपा असा संदेश डॉक्टर विद्युत शहा यांनी दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्नेहल डाकोजी आणि वर्षा जोशी यांनी केले, तर स्मिता खामकर यांनी आभार मानले. यावेळी नूतन अध्यक्षा स्मिता सावंत, सचिव नंदिनी पाटील, खजिनदार वृषाली बाड, ISO Divya घाडगे, पूनम सरनाईक यांनी पदभार स्वीकारला. या प्रसंगी इनरव्हील क्लब ऑफ कोल्हापूर सनराईजच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. MAZA MAHARASHTRA NEWS, कोल्हापूर.
नमस्कार, मी प्रथमेश परब. माझा महाराष्ट्र कोल्हापूर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.